नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी आणि सातवीसुद्धा यावर्षी होणार आहे आणि याबाबतचं जे प्रसिद्धीपत्रक संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलं होतं, मात्र या परीक्षेच्या ज्या तारखा आहेत त्या तारखा प्रसिद्ध करण्यात आल्या नव्हत्या. आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या परीक्षेच्या दिनांकाबाबत आणि त्या परीक्षेबाबतचं सविस्तर जे माहिती माहितीपत्रक आहे हे माहितीपत्रक एका प्रसिद्धीपत्रिकाद्वारे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. यानुसार इयत्ता चौथी आणि सातवी म्हणजेच प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी ही रविवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. म्हणजे परीक्षेची तारीख आता निश्चित झाली असून ही परीक्षा सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीसला होणार आहे. तर सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी पेपर एक हा सकाळी अकरा ते साडेबारा या वेळामध्ये होणार आहे, दीडशे गुणांचा, आणि पेपर दोन हा दुपारी दोन ते साडेतीन या वेळामध्ये होणार आहे. म्हणजे ज्याप्रमाणे पाचवी आणि आठवीची परीक्षा होणार आहे त्याच वेळापत्रकाप्रमाणे ही परीक्षा होणार आहे. फक्त परीक्षेची तारीख ही सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस आहे. तर यामध्ये जर आवेदनपत्र भरायचे आहेत तर ज्या विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी शाळेमार्फत जे ऑनलाईन अर्ज सादर करायचे ते ऑनलाईन अर्ज सादर करण्याची जी माहि मुदत आहे त्यामध्ये नियमित शुल्कासह म्हणजे जे नियमित शुल्क आहे दोनशे रुपये सर्वसाधारण विद्यार्थ्यांकरिता, त्या शुल्कासह फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती तीस डिसेंबर म्हणजे आजपासून ते दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. आणि त्यानंतर जर आपण दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस नंतर एखाद्याने फॉर्म भरल्यास तर त्याला लेट फी विलंब शुल्कासह सत्तावीस सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत. त्याच्याही लेट म्हणजेच अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस सॉरी अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये फॉर्म भरल्यास त्यामध्ये अति अति विलंब शुल्क आकारलं जाईल आणि अतिविशेष विलंब शुल्कासह फॉर्म भरण्याची मुदत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. मात्र आपण आपले फॉर्म जे आहे ते फॉर्म दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पूर्वी भरणं फायदेशीर आणि आवश्यक आहे. तर अशा प्रकारे ही ऑनलाईन अर्ज भरण्याची जी मुदत आहे ती दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. आणि जर जास्तीत जास्त आपण विलंब शुल्कासह, अतिविलंब शुल्कासह आणि अतिविशेष विलंब शुल्कासह जर फॉर्म भरायचा म्हटला तर ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत. तर अशा प्रकारची सूचना संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली आहे. W W dot M S C Pune dot in या संकेतस्थळावरून आपण ही जी प्रसिद्धीपत्रक आहे प्रसिद्धीपत्रक डाउनलोड करून घेऊ शकता. धन्यवाद.